KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शनिवारी रंगणार चित्रहार, गायक शिक्षक मंचाचा संगीत आविष्कार. 5 वर्षांपूर्वी जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी एकत्र येऊन गायक शिक्षक मंचाची स्थापना केली. मंचाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त व नवीन वर्षाचे स्वागत करत असताना बहारदार हिंदी गीतांचा नजराणा अर्थात चित्रहार हा संगीत कार्यक्रम येत्या शनिवारी 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता शाहू स्मारक भवन या ठिकाणी संपन्न होणार आहे. गायक शिक्षक मंचने गायन कला जोपासत असताना सामाजिक भान जपले आहे. कोल्हापूर महानगरपालिकेकडील कर्मचारी सॅमसंग झारी यांच्या स्वादुपिंडाच्या आजारासाठी 3 लाख रुपये, आरती कुलकर्णी यांना किडनीच्या आजारासाठी 25,000 रुपये, महादेव शिंदे यांच्या डोळ्यांच्या आजारासाठी 10,000 रुपये, मातोश्री वृद्धाश्रमास 50,000 रुपयांचे अन्नधान्य, ढोलकी वादक कलाकार स्वर्गीय प्रफुल्ल शेंडगे यांच्या कुटुंबियांना मदतपर 55,000 रुपये, दिव्यांग ऑलिम्पिकपटू स्वप्नील तांबे याला 11,000 रुपये, तर कोरोना काळात 50 कलाकारांना एक महिना पुरेल असे धान्याचे किट्स देत आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. गायक शिक्षक मंचातील शिक्षक वर्षातून 3 ते 4 संगीत कार्यक्रमाचे सादरीकरण करतात. हे सादरीकरण करत असताना मात्र 2 महिने गाण्यांचा कसून सराव करतात. शाहू स्मारक भवन येथे शनिवारी 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता होणाऱ्या चित्रहार या हिंदी गीतांच्या कार्यक्रमाला रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गायक शिक्षक मंचाच्या वतीने राजेंद्र कोरे, बाळ डेळेकर व रवींद्र सूर्यवंशी यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.